सोलापूर पोलीस आयुक्तालय अंतर्गत नवीन कायदे जनजागृती कार्यशाळा आयोजित करण्यात आली. आज रोजी जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सोशल कला व शास्त्र महाविद्यालय या ठिकाणी 9 ते 10:15च्या दरम्यान नवीन कायदे जनजागृती संदर्भात कार्यशाळा जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यशाळेकरता श्री देडे, विधी अधिकारी विभाग 1 कार्यालय, API Bhambiste madam उपस्थित होते. विधी अधिकारी श्री देडे यांनी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य संहिता या नवीन कायद्याबद्दल तसेच नवीन कायद्याची अंमलबजावणी केव्हापासून सुरू झाली त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली व नवीन कायद्यामधील डॉक्टरांच्या संदर्भामध्ये नवीन बदल व सायबर फ्रॉड याबाबत विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या कार्यशाळामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं लक्ष देत ही कार्यशाळा यशस्वी केली. मार्गदर्शन घेण्यासाठी आलेल्या अधिकारी व ॲडव्होकेटसह पत्रकार मुजावर यांचे महाविद्यालयाचे प्राचार्य श्री तांबोळी सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राचार्य तांबोळी यांनी कायद्याची सांगना ऐकून अधिकाऱ्यांचं कौतुक केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक व 100हून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
बेनिफिट घेत असताना ते आपल्यावर अत्याचार पण करत होते. मग कायद्याची निर्मिती त्यांनी केली, त्यांना जसं पाहिजे तशी केली, बरोबर आहे. मग आता सद्यस्थिती जसं कालावधी बदलत जातो तसं त्यामध्ये बदल करणं आवश्यक असतं ना. कायदे में कुछ बदल करना जरूरी लगा संसद में, कुछ सेक्शन जरूरी है, कुछ कम करना जरूरी था, इसलिए इस कायदे की निर्मित हुई है. अभी मैं आपको साइबर क्राइम सबको पता है. साइबर क्राइम पहले से हो रहे थे क्या? पहले हो रहे थे क्या? नहीं. जब मोबाइल आया, IT information technology में जब बदलाव आया, तब ये सब होने लगा ना. कायदे में बदलाव कब जरूरी होता है? जब कुछ नया समाज में कुछ नया हो जाता है या फिर मोडस, एक्यूज की मोडस बदल जाती है, तो उसको प्रिवेंट करने के लिए कायदे की निर्मित की जाती है. ये तो समझ में आया आपको? तो अब आप यहाँ बैठकर ये मत सोचिएगा कि हमें क्यों बता रहे हैं, ये आपको जरूरी है, इसलिए इस बात पे हम बात कर रहे हैं. अभी आपके इस उम्र में आपको लग जाता है कि चल जाता है, हो जाता है, ये नहीं है. कायदा हर एक को समान है, सबको ये लागू है, है ना? तो आपको मालूमात करने के लिए हम यहाँ पे आए. मैं अब ज्यादा आपका वक्त नहीं लेती, मैं सीधा जो आपके कायदे तज्ञ है यहाँ पे हमने अपने देड़े साहब को बुलाया है, वो आपसे ज्यादा बातचीत करेंगे.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, तीन नवीन कायदे त्याच्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित आहोत. ते सांगण्या अगोदर आपल्याला जुने जे कायदे आहेत त्याचा परिचय असणं गरजेचं आहे. आपल्याला फक्त ऑफेन्स म्हटलं की 302 एवढंच माहिती आहे, पण जे जुने कायदे आहेत, जसं की आपण त्याच्यामध्ये Indian Penal Code, Indian Evidence Act, Criminal Procedure Code, आपल्याला नावं सुद्धा माहीत नसतील. असे तीन कायदे हे बिफोर इंडिपेंडन्स अस्तित्वात होते. जे तीन नवीन कायदे आपण ज्याच्यासाठी हे वर्कशॉप आपण अरेंज केलेलं आहे, 25 डिसेंबर 2023 पार्लमेंटने तीन कायदे जे पास केलेले ते म्हणजे भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता. असे तीन कायदे आपल्याला 25 डिसेंबर 2023 ला पास झालेले दिसून येतील आणि त्याची अंमलबजावणी जी आहे, एन्फोर्समेंट, 1 जुलै 2024 पासून आपल्याला बघायला मिळते. नवीन कायदे काय आहेत? जसं की एक एक्झाम्पल सांगेल मी, प्रत्येक वेळेस सांगत असतो. जुन्या कायद्यामध्ये जी शिक्षा होती, पनिशमेंट, ही खूप कमी होती. 1860चा जर कायदा म्हटलं, 1860, पनिशमेंट जो रेशो होता तो कमी होता. पण आपण बघतोय आता 2025 मध्ये 1860चा कायदा आणि आता 2025, त्यावेळेसची पनिशमेंट आणि आत्ताची पनिशमेंट आपल्याला बदल हा नवीन कायद्यामध्ये बघायला मिळतो.
आज आमच्या महाविद्यालयामध्ये जे नवीन कायद्याची निर्मिती झालेली आहे, त्याची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी म्हणून आज आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट अरविंद डेढे आणि API ज्योत्स्ना भांबिष्टे मॅडम या सर्व इथे उपस्थित होत्या आणि त्यांनी आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा 2023, भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे प्रमुख तीन कायदे, या कायद्यामध्ये बदल झालेला आहे आणि तो बदल कशा प्रकारे झाला याची सविस्तर माहिती आज विद्यार्थ्यांना देण्यात आली. आणि तसेच या कायद्यांची अंमलबजावणी 1 जुलै 2024पासून सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांना जीवन जगत असताना आपण कायदेशीर जीवन जगावं, कोणत्याही प्रकारच्या चुका आपल्या हातून होऊ नयेत आणि भविष्यामध्ये एक चांगला नागरिक म्हणून तो निर्माण व्हावा यासाठी त्यांना कायद्याची माहिती देण्यात आलेली आहे.